पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी असे दोघेही शनिवारी महाराष्ट्र दौऱ्यावर आले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी पोहरादेवी येथील नंगारा भवनचं लोकार्पण करण्यासाठी वाशिममध्ये आले होते, तर राहुल गांधी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी कोल्हापूरला आले होते. पंतप्रधान आणि विरोधी पक्षनेते असे दोघेही महाराष्ट्रात दाखल झाल्याने या दोन्ही दौऱ्याला विशेष महत्त्व प्राप्त झालं होतं. त्याशिवाय राज्यात पुढील महिन्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने देखील हा दौरा महत्त्वाचा ठरणार आहे. मालवणमधील शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्याची घटना घडल्याने महायुती आधीच बॅकफुटला गेले. अशा परिस्थितीत राहुल गांधींनी कोल्हापूर येथे येऊन शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केल्याने यातून महायुतीला मोठा फटका बसू शकतो अशी चर्चा आहे. तर इकडे पोहरादेवीला 1.5 कोटी बंजारा समाजाची काशी म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे भाजपनं या दौऱ्यातून ओबीसी मतांचं समीकरण साधण्याचा प्रयत्न केल्याचं बोललं जात आहे. एकूणच हे दोन्ही दौरे येत्या विधानसभा निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून आखण्यात आले होते असं दिसतंय. आता नरेंद्र मोदी आणि राहुल गांधींच्या दौऱ्यात नेमकं काय घडलं, दोघांनी या दौऱ्यातून नेमकं काय साधलं, थोडक्यात आजचा दिवस राहुल गांधी आणि नरेंद्र मोदी या दोघांपैकी कुणी गाजवला तेच या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. शनिवारी सकाळी 11:30 वाजता नरेंद्र मोदी यांचं नांदेडच्या गुरु गोविंद सिंगजी विमानतळावर आगमन झालं. यावेळी खासदार अशोक चव्हाण यांनी त्यांचं स्वागत केलं. त्यानंतर नरेंद्र मोदी हेलिकॉप्टरने पोहरादेवी येथे दाखल झाले. इथं त्यांनी रामराव महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेतलं. यावेळी पारंपरिक पद्धतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वागत करण्यात आलं. मोदींनी देखील ढोल वाजवत स्वागताला प्रतिसाद दिला. बंजारा समाजाचे श्रद्धास्थान असलेल्या पोहरादेवी येथे इतिहास, परंपरा, संस्कृतीचं दर्शन घडवणाऱ्या विरासत ए बंजारा नंगारा वस्तू संग्रहालयाचं लोकार्पण मोदी यांच्या हस्ते संपन्न झालं. त्यानंतर नरेंद्र मोदी सभास्थळी दाखल झाले. तेथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी त्यांचं स्वागत केलं. राज्यपाल CP Radhakrishnan आणि केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान देखील कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रमात एकनाथ शिंदे, फडणवीस, अजित पवार आणि शिवराज सिंह यांनी उपस्थितांना संबोधित केलं. त्यानंतर नरेंद्र मोदींच्या हस्ते शेतकऱ्यांचं निधीचे हस्तांतरण आणि लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना चेकचं वितरण करण्यात आलं. त्यानंतर नरेंद्र मोदींनी सभेत उपस्थित असलेल्या बंजारा समाजाला संबोधित केलं. नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणाची सुरुवात बंजारा भाषेतून केली. यावेळी त्यांनी सेवालाल महाराजांचा जयघोष देखील केला. इंग्रजी हुकुमशहांप्रमाणेच काँग्रेसचा परिवार दलित पीडितांना आपल्या बरोबरीचे मानत नसल्याचा आरोप त्यांनी केला. त्यामुळे स्वातंत्र्याच्या इतक्या वर्षांनंतर देखील हा समाज अजूनही मागे असल्याचं मोदी यावेळी म्हणाले. काँग्रेसचे सरकार आलं तर राज्यात शेतकऱ्यांसाठी सुरू असलेल्या योजना बंद करण्याचे काम ते करतील. तेलंगणामध्ये काँग्रेसचं सरकार आल्यानंतर त्यांनी सर्वात आधी सर्व लोककल्याणकारी योजना बंद केल्या. पोहरादेवीतील कार्यक्रमानंतर मोदी एकनाथ शिंदेंच्या ठाण्यात देखील विकास कामांचं उद्घाटन करण्यासाठी पोहोचले. संध्याकाळी 5 वाजता त्यांनी मेट्रो 3च्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन केलं. यावेळी त्यांनी काँग्रेस हा सगळ्यात भ्रष्टाचारी पक्ष आहे, काँग्रेसचा एक मुख्यमंत्री घोटाळ्यात अडकलाय अशी टीका मोदींनी केली. तसेच लाडकी बहीण योजनेमुळे मविआला पोटदुखी झाली आहे, महिला वर्गानं काँग्रेस मविआपासून सावध राहावं असं देखील मोदी म्हणालेत. याशिवाय मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल सन्मान आणि कृतज्ञता सोहळा बीकेसी येथे पार पडलाय. या कार्यक्रमाला देखील नरेंद्र मोदी उपस्थित राहिलेत. पण मोदींच्या वाशिम दौऱ्याला महाविकास आघाडीचा विरोध झाला.
विरासत ए बंजारा नंगारा वस्तू संग्रहालयाचं लोकार्पण सोहळा हा सरकारी कार्यक्रम होता. मात्र सत्ताधारी पक्षानं प्रोटोकॉलनुसार मविआच्या आमदार खासदारांना कार्यक्रमाला बोलावलं नाही. यावरून विरोधकांनी टीका केली. कोट्यवधी रुपये खर्च करून मोदी सरकारी कार्यक्रमासाठी येतात, ते भाजपचा प्रचार करण्यासाठी येतात का? तुम्ही प्रधानमंत्री संपूर्ण देशाचे आहात, एका पक्षाचे नाहीत. जर तुम्ही तुमच्या पक्षाच्या प्रचाराला येणार असाल तर पंतप्रधान पदाचे जोडे दिल्लीला काढा, अशी टीका संजय राऊतांनी केली आहे. हेच आता राहुल गांधी यांच्या दौऱ्याबद्दल बोलायचं झालं तर राहुल गांधी शनिवारी सकाळी कोल्हापूरमध्ये दाखल झाले. विमानात तांत्रिक बिघाड झाल्याने शुक्रवारचा त्यांचा दौरा रद्द झाला होता. कोल्हापूरमध्ये दाखल झाल्यानंतर मात्र भाजपच्या नेत्यांनी त्यांच्या विरोधात आंदोलन पुकारल्याचं पाहायला मिळालं. ज्या मार्गावरून राहुल गांधी कार्यक्रमस्थळी जाणार होते त्या ठिकाणी भाजप कार्यकर्त्यांनी राहुल गांधींना काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलीस आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये झटापट झाल्याचं बघायला मिळालं. राहुल गांधींनी आरक्षणाबाबत केलेल्या वक्तव्यांविरोधात भाजपच्या कार्यकर्त्यांनी हे आंदोलन पुकारलं होतं. राहुल गांधी हे कोल्हापूरमध्ये पोहोचल्यानंतर उसगाव येथे त्यांनी टेम्पो चालक अजित संधेच्या घरी जाऊन भेट दिली. यावेळी अर्धा तास त्यांनी अजित संधे व कुटुंबियाशी चर्चा केली. त्यानंतर राहुल गांधी कार्यक्रमस्थळी दाखल झाले. यावेळी नाना पटोले, बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार, पृथ्वीराज चव्हाण, शाहू महाराज, सतेज पाटील असे ज्येष्ठ काँग्रेस नेते या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. कार्यक्रमात राहुल गांधी यांनी मालवणमधील पुतळा कोसळण्याच्या घटनेवरून महायुतीवर टीका करतानाच शिवाजी महाराजांच्या विचारधारेसाठी लढण्याचं आवाहन देखील केलं. त्यानंतर त्यांनी शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण केले. त्यानंतर राहुल गांधी हॉटेल सयाजी येथील संविधान सन्मान संमेलनासाठी उपस्थित राहिले. तिथून त्यांनी राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या समाधीस्थळी जाऊन अभिवादन देखील केले. आता एकूण राहुल गांधी आपल्या भाषणात काय म्हणाले ते पाहूयात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी राहुल गांधींनी शिवाजी महाराजांच्या विचारावर चालण्याचा सल्ला दिला. शिवाजी महाराज व शाहू महाराज नसते तर हे संविधान देखील नसते. सध्या देशात दोन विचारधारांची लढाई आहे. एक विचारधारा छत्रपती शिवाजी महाराजांची तर दुसरी विचारधारा संविधान संपवणारे आहे. याच विचारधारेने शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला होता. सकाळी उठल्यापासून ते शिवाजी महाराजांच्या विचारांचे संविधान संपवण्याची प्लॅनिंग करतात, लोकांना धमकावतात, भीती दाखवतात. त्यानंतर शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापुढे जाऊन माथा टेकवतात. त्याला काहीच अर्थ नाही. त्यांच्यावेळी देखील हा संघर्ष सुरू होता. त्यांच्या राज्याभिषेकावेळी याच विचारधारेने विरोध केला. शिवाजी महाराजांप्रमाणेच काँग्रेस देखील आज त्याच विचारधारेविरोधात लढतोय. त्यांनी शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला आणि काही दिवसातच तो पुतळा पडला. त्यांचा हेतू चुकीचा होता. या सरकारने देशाच्या आदिवासी राष्ट्रपतींना राम मंदिराच्या व संसदेच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला येऊ दिलं नाही, अशी टीका राहुल गांधींनी केली. त्यानंतर संविधान सन्मान संमेलनात बोलताना आम्ही जातीनिहाय जनगणनेवर बोललो तर भाजप आणि संघ विरोध करतो, तुम्हाला अडचण काय? त्यांचा विरोध यासाठी आहे की त्यांना सत्य लपवून ठेवायचंय.
देशातील 90% लोकांना देशाची संपत्ती सिस्टीम कुणाच्या किती हातात आहे हे लोकांना कळू नये अशी त्यांची इच्छा आहे. याशिवाय जातीनिहाय जनगणना व आरक्षणाची मर्यादा आम्ही वाढवणारच, यासंबंधी संसदेत कायदा पारित केला जाईल. मोदी असो की भाजप, आम्हाला कोणीही रोखू शकणार नाही असं देखील राहुल गांधी यावेळी म्हणाले. आता दोघांच्याही सभेतून नेमकं काय नरेटिव्ह मांडण्याचा प्रयत्न झाला ते पाहूयात. नरेंद्र मोदी यांनी पोहरादेवी इथल्या वस्तू संग्रहालयाचं लोकार्पण करून साहजिकच बंजारा आणि ओबीसी मतांना साथ घातली आहे. स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार 2012 मध्ये महाराष्ट्रात जवळपास 70 लाख बंजारा समाज होता. तेव्हा राज्यातील 28 मतदारसंघात बंजारा समाजाची संख्या 30% इतकी होती. आजच्या आकडेवारीनुसार राज्यात बंजारा समाजाचे 5000हून अधिक तांडे आहेत आणि 1.5 कोटी इतकी लोकसंख्या असल्याचं सांगितलं जातं. 2019च्या विधानसभा निवडणुकीत जवळपास 44 मतदारसंघात बंजारा समाज निर्णायक ठरला होता. महाराष्ट्रातल्या यवतमाळ, वाशिम, नांदेड, सोलापूर, लातूर, अकोला, हिंगोली, जळगाव या भागात बंजारा समाज मोठ्या प्रमाणात वसलाय. त्यामुळे कोणत्याही राजकीय पक्षाला बंजारा समाजाला डावलून राजकारण करणं शक्य नाहीये. मोदींच्या या दौऱ्याकडे बंजारा समाजाची वोट बँक सिक्युअर करणारा दौरा म्हणून बघितलं जातं. नरेंद्र मोदी हे पोहरादेवीचं दर्शन घेणारे पहिले पंतप्रधान असल्याचा देखील उल्लेख फडणवीसांनी यावेळी केलाय. त्यामुळे आता मराठा समाज आधीच भाजपच्या विरोधात गेल्याने भाजपकडून ओबीसी मतांवर लक्ष केंद्रित केलं जात आहे असं आजच्या सभेतून पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे राहुल गांधींनी आपल्या भाषणातून काँग्रेस आणि छत्रपती शिवाजी महाराजांची लढाई एकाच विचारधारेसोबत असल्याचं नरेटिव्ह मांडलंय. छत्रपती शिवाजी महाराजांना विरोध करणारी विचारधारा आणि महायुती यांची तुलना करत कुठेतरी महायुतीला टार्गेट करण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय. तसंच राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्यात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या आदिवासी असल्याने त्यांना बोलावलं नसल्याचं सांगत त्यांनी भाजप आदिवासी समाजाला अजूनही समान वागणूक देत नसल्याचं म्हटलं. आधीच मालवणमधील पुतळा कोसळल्याने महायुती कुठेतरी बॅकफुटवर गेले. अशा परिस्थितीत राहुल गांधींनी काँग्रेस आणि छत्रपती शिवाजी महाराजांना एकाच विचारधारेकडून विरोध होतोय असं म्हणत राहुल गांधींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शत्रूंची तुलना महायुतीसोबत केली. त्यामुळे यातून महायुतीबाबत अजूनच निगेटिव्ह मेसेज जाऊ शकतोय. शिवाय पोहरादेवी इथल्या सभेतून मोदींनी काँग्रेस दलित पीडितांना आपल्या बरोबरीचे मानत नसल्याचा आरोप केला होता. या आरोपाला राहुल गांधींनी कृतीतून उत्तर देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी कोल्हापूर दौऱ्यात उचगाव इथल्या दलित वस्तीत शिरून एका टेम्पो चालकाच्या घरी जेवण केलंय, त्यांच्या घरात स्वयंपाक देखील केला. यातून त्यांनी मोदींच्या दलित विरोधी नरेटिव्हला शह देण्याचा प्रयत्न केला. तसेच जातनिहाय जनगणना व आरक्षणाची मर्यादा आम्ही वाढवणारच, यासंबंधी संसदेत कायदा पारित केला जाईल असा देखील निर्धार त्यांनी बोलून दाखवलाय. थोडक्यात राहुल गांधींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं लोकार्पण करत मराठा मतांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर आरक्षणावरून आज राज्यात आक्रमक झालेल्या आदिवासी आणि मराठा मतांना देखील त्यांनी काँग्रेसकडे वळवण्याचा प्रयत्न केलाय. एकूणच नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी यांनी जरी विकास कामं किंवा पुतळ्याच्या लोकार्पणासाठी म्हणून राज्यात दौरे केले असले तर यातून दोघांनी विधानसभेच्या दृष्टीने मतांची पेरणी केल्याचं पाहायला मिळते. आता दोघांच्या या दौऱ्यानंतर आजचा दिवस कुणी गाजवला, तुम्हाला काय वाटतं, नरेंद्र मोदी की राहुल गांधी? तुमची मतं आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.